काय सांगाल, गेले 9 ते 10 दिवसापासून जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. आज तुम्ही पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलाय, मात्र जरांगे पाटील यांची तब्येत सध्या खालावताना दिसत आहे.
सरकार जाणीवपूर्वक मराठ्यांचा अंत बघत आहे. सरकारनं खरंच सांगतो, सरकारला एक विनंती आहे, एक आंदोलक म्हणून, एक मराठा समाज बांधव म्हणून, मराठा समाजाची परीक्षा अजून बघू नये किंवा अजून आमचा अंत बघू नये. पाटलांना लवकरात लवकर पाटलांपाशी शिष्टमंडळाने जावं व दखल घ्यावी किंवा मराठा समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा यांना परिणाम भोगावे लागते.
येत्या 8 ते 10 दिवसात आचारसंहिता जी आहे ती लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राजकीय व्यक्तींकडून सुद्धा सहभागी करण्यात येत आहे. पुढचं आंदोलनाची दिशा कशी असेल?
आमच्या आंदोलनाची दिशा मान्य श्री मनोज जरांगे पाटील जी दिशा ठरवतील ती दिशा आम्हाला मान्य असेल. आज मनोज दादांच्या तब्येतीचा एकदम खालावत चाललेली आहे मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत, म्हणून आज पाठिंबा म्हणून पुन्हा पंढरपूरमधून जे स्थगित केलेलं आमरण उपोषण होतं ते आज परत चालू करत आहे. पुढे जी दादा दिशा ठरवतील त्या दिशेनुसार आम्ही सर्व सकल मराठा समाज त्यांच्या पाठीमागे चालू.
उद्या सोलापूर जिल्हा बंदची हाक दिली आहे.
उद्या समस्त सोलापूर जिल्हा बंदची हाक सकल मराठा समाजाने दिली आहे. जरांगे पाटील साहेबांची प्रकृती खालावत चालली आहे म्हणून उद्या पंढरपूर शहर, तालुका व समस्त सोलापूर जिल्हा बंद राहणार आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांनी व बहुजन समाजाने सकल मराठा समाजाच्या पाठीमागे व मनोज जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे असंच उभा राहून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा.